बिहार विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर 12 जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मुलाखती घेतल्या.
बिहार विधानसभेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या स्क्रीनिंग कमिटी सदस्या व सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या 3 दिवसीय दौऱ्यात बक्सर, भोजपूर, कैमूर, रोहतास, औरंगाबाद, गया, नालंदा, जमुई, शेखपुरा, पटना, पटना टाउन व जहानाबाद या जिल्ह्यातील काँग्रेस इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी प्रभारी सचिव देवेंद्र यादव हे उपस्थित होते. मुलाखती दरम्यान उमेदवारांनी आपले परिचयपत्र, कार्याचा अहवाल सादर करून उमेदवारीची मागणी केली. खासदार प्रणिती शिंदे यांनी स्थानिक प्रश्न, जनतेच्या अपेक्षा, राजकारणातील अनुभव, जनसंपर्क, पक्षकार्यातील सक्रियता तसेच मतदारसंघातील राजकीय समीकरणाबाबत उमेदवारांशी सविस्तर चर्चा केली. या बैठकीस बिहार प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढील काही दिवसात उमेदवारांच्या नावावर अंतिम निर्णय घेतला जाणार असून बिहार निवडणुकांसाठी काँग्रेस पूर्णपणे सज्ज असल्याचे या बैठकीत स्पष्ट झाले.